नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे आणि ज्या लोकांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी याला लाईक करावे, शेअर करावे. ही एक एनर्जी एक्सचेंज असते. नव्या सबस्क्राईब नव्या लोकांनी सबस्क्राईब करणे, व्ह्यू बघितल्यानंतर लाईक करणे ही एक एनर्जी एक्सचेंज आहे. मी तुमच्या पुढे आज पुन्हा ऑकल्ट सायन्सचा हा तिसरा भाग म्हणून घेऊन आलेलो आहे. ऑकल्ट सायन्सबद्दल मी सुरुवात तुम्हाला न्यूमरोलॉजीबद्दल बोललो होतो. न्यूमरोलॉजी बद्दल मी तुम्हाला काही गोष्टी मागच्या दोन भागांमध्ये सांगितल्या. त्याच्यामध्ये एक मला आज शिकवण्याच्या दृष्टीने एक कुवा नंबर सांगावासा वाटतो. कुवा नंबर जो आहे, कुवा नंबर कसा काढतात हे मी मागच्या माझा एक तासाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये जो मी बनवलेला आहे ते मी पूर्ण रिपोर्ट कसा बनतो आणि त्या रिपोर्टमध्ये काय काय कव्हर केलं असतं हे मी एक माझ्या कन्सल्टन्सी पॉईंट ऑफ व्ह्यू सांगितला होता, जेणेकरून ज्यांना जर तो पूर्ण डिटेल्स हवे असतील तर त्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा. म्हणजे त्यांनी जे काही एक्सचेंज एनर्जी एक्सचेंज अमाऊंट आहे त्या म्हणजे ते अमाऊंट देऊन तुम्ही तो रिपोर्ट घेऊ शकले असतात. तर त्यासाठी मी तो रिपोर्ट तयार केलेला. जर मी कोणाला जर नुसता रिपोर्टच देईल कन्सल्टन्सी न देता तर त्याला त्या रिपोर्ट प्लस त्यांनी जर तो एक तासाचा भाग बघितला किंवा काही माझे व्हिडिओज बघितले, हे जे जेवढे मी युट्यूबवर टाकितले टाकले आहेत, तर ते व्हिडिओ बघून त्याला तो रिपोर्ट फायद्याचा होऊ शकतो. रोज त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे जर दर रविवारी जर त्यांनी त्या रिपोर्टला उघडून बघितले आणि बघितले की अरे मला काय उपाय करायचे, त्याचा उपाय पण दिलेले आहे. त्या त्या व्यक्तीला ठराविक यांनी मुलांक काय आहे, त्याचा भाग्यांक काय आहे आणि त्याचा कुवा नंबर काय आहे, त्याचं लकी नंबर काय आहे, पुढचे सहा वर्षाचं भविष्य सांगितलेलं आहे त्याच्यावर. म्हणजे सहा वर्षात तुमचा पर्सनल इयर कोणता आहे ते तुम्हाला सांगितलं. माझे जर तुम्ही पर्सनल मंथचे व्हिडिओ बघितले, पर्सनल इयर पर्सनल मंथ कसे कॅल्क्युलेट करतात, तर तुम्हाला त्याचा त्या रिपोर्टला घेऊन अनुसरून तुम्ही तुमचं मंथ महिन्याची सुरुवात, जसं आता मला माहिती आहे की एप्रिल महिना हा मला थोडासा त्रासदायक जाऊ शकतो, जाईलच असं नाही, मी उपाय करून राहिलो आहे आणि कोइन्सिडेंटली चांगले दिवस आलेले आहेत, गुढीपाडवा आला तर काय काय दिवस चांगले आलेले आहेत, तर ते त्याचा मी फायदा करूनच राहिलेलो आहे. मी माझे उपाय उपायाचं असं असतं, उपायावर मला एक गोष्ट आठवते, आपण कोणी जर आपल्याला एक उपाय सांगितला, जसं आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टरकडे गेल्यानंतर सर्वप्रथम डॉक्टर जो असतो तो फक्त आपल्याला फर्स्ट एड सारखं दोन दिवसाचं औषध देऊन देतो, कारण त्याला कळत नाही की याची इंटेन्सिटी काय आहे. हा तर म्हणतो याला ताप आहे, पण त्या तापामध्ये पण प्रकार असतात. तर तो जे औषध देतो त्या औषध जर औषधात जर आपण तिसऱ्या दिवशी आपल्याला बरं नाही वाटलं तर तो म्हणतो तुम्ही मला तिसऱ्या दिवशी येऊन भेटा. जर आपण दोन दिवसानंतर जाऊन म्हटलं की डॉक्टरला की मला काहीच आराम पडला नाही, तर तो आपल्याला एक लिस्ट समोर देणार. तो म्हणणार की हे तुम्ही टेस्ट करून आणा. त्या टेस्टमध्ये निदान व्हायला पाहिजे. जर त्या टेस्टमध्ये निदान नाही झालं तर मग ते मग क्रॉनिक सारखं चालू राहील.
तर तसंच हे उपायाचं असतं. उपाय जे आहे तुम्ही सहा महिने केल्याशिवाय तुम्ही म्हणाल की मी आज मला कळलं आणि मला हा रिपोर्ट मिळाला आणि मी ताबडतोब उपाय चालू केले आणि मग एक महिन्याने येऊन मला म्हणतात काही लोक की सर मला तर उपायाचा फायदाच झाला नाही. असं नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दहा पर्सेंट थोडासा फायदा झाला असं म्हणतात. असं कोणी एकदम नाही म्हणत की उपायाचा फायदा झाला. थोडंसं म्हणतात की सर मला थोडासाच फायदा झाला. हिंदी साईड म्हणतो सर मेरे को तो थोडासाच फायदा हुआ, इतना कुछ फायदा नहीं हुआ मुझे. तर तसं नाही आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला उपाय जे आहे ते करतच राहणार. कारण आपला जो कार्मिक पॅटर्न आहे, आता मी कार्मिक पॅटर्नवर थोडंफार बोलू चाहतो. आपण जे आपले जे आधीचे जे आपण ज्या चुका केलेल्या आहेत, तर आपला एक कार्मिक पॅटर्न जो आहे तो बिघडलेला आहे किंवा त्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी कमतरता आहे. तर त्या कार्मिक पॅटर्नमुळे आपण जे हे जे फळ भोगत असतो ते आपल्या आधीच्या कर्माचे फळ भोगत असतो. तर अशा ह्याच्यात आपल्याला जेव्हा कळतं की आपण हे उपाय करावे, तर ते आपण आपला कार्मिक पॅटर्न इम्प्रूव्ह करायचे प्रयत्न करतो. आता एवढं माहीत असून शिकले सवरलेले लोक सुद्धा, एवढे हायली एज्युकेटेड लोक सुद्धा चुका करतात. उगाचच आपल्या पॉवरचा गैरवापर करणार, दुसऱ्याला त्रास देणार, ज्युनियर आहे किंवा कमी कमजोर आहे तर त्या व्यक्तीला त्रास देणार, असे प्रकार. एवढे शिकले सवरलेले लोकांना समजत नाही की मला असं करायला नाही पाहिजे, माझा कार्मिक पॅटर्न बिघडतो. असं केल्याने आपला कार्मिक पॅटर्न बिघडतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण आपल्या पॉवरचा वापर नाही करायला पाहिजे. तर मला सांगणं हेच होतं की असंच तशाच पद्धतीने उपाय जे असतात ते तुम्हाला उपाय करतच राहायचे आहे. सपोज तुम्ही दहा प्रकारचे दहा उपाय केले. आता दर महिन्याला एक सण असतो, जसा गुढीपाडवा होता, त्या दिवशी आपल्याला एक उपाय आपण केला है ना. ज्या दिवशी मी त्या दिवशी गुढीपाडव्याच्या माझा भाग जर तुम्ही आजचे पंचांग बघाल तर त्या भागात मी गुढीपाडव्याच्या दिवशी काय करायचं आहे किंवा चैत्र चैत्र नवरात्रीमध्ये काय उपाय करायचे आहेत, तर त्याच्याबद्दल बघाल. मी एक महादेवाच्या मंदिरात जाऊन उसाचा रस महादेवाच्या शिवलिंगावर व्हायला सांगितलं होतं. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्याचा संबंध आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा झाला असता. तर असं त्या त्या दिवशी जर केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होतो. आता मला सगळं बरं असताना मी औषध घेऊन काय फायदा, जर मी आजारी असेल तेव्हाच औषध घेईल तर मला फायदा होणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. तर म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही जे आहेत ते उपाय करत राहा, करत राहा, उपाय करत राहा, पिच्छा सोडू नका. जोपर्यंत तुम्हाला रिलीफ मिळत नाही, तुमच्या त्रासातून तुमची सुटका होत नाही, तोपर्यंत उपाय करा. कधीतरी तो दिवस येणार, कधीतरी एक उपाय तुमच्यासाठी जर काम करून गेला, एक उपाय, मी तुम्ही दहा उपाय केले आणि दहा मधून एक उपाय तुमच्यासाठी काम करून गेला तर तुम्हाला फायदा नक्कीच होणार. आणि तुम्ही तुम्हाला इतकं, मला स्वतःला मी सांगतो, मला मी मागच्या वर्षी जूनमध्ये माझं बारा तेरा महिन्यापासून माझं एक फ्लॅट आहे, तो फ्लॅट रिकामा होता. माझं जे आधीच्या भाडेकरूंनी घर सोडलं आणि माझ्या बिझी शेड्यूलमुळे मी शक्य नाही झालं की मला तो थोडा चाळीस पन्नास किलोमीटर दूर होता माझ्या घरापासून, चाळीस किलोमीटर दूर.
तर माझं जाणं नव्हतं आणि जायचं म्हटलं तर मला दोन हजाराचं पेट्रोल लागणार, जेवण हे ते, तर मला शक्य नव्हतं आणि मला ते त्रासाचं वाटायचं. आणि मी तिकडे जायचो तर कोणीतरी भाडेकरू भाड बघायला यायचा आणि बाय the time मी तिथे पोहोचणार तर दुसऱ्याचं बघून त्याला तिकडे रेटवर चढून जायचं त्याचं घर आणि माझं घर रिकामच राहायचं. तर एकदा जाता जाता एक रस्त्यामध्ये एक खूप मोठं मंदिर आहे, ते मी महादेवाचंही आहे, शनिदेवाचं पण आहे, हनुमंताचं आहे. तर ते त्या मंदिराच्या तिथे मी थांबलो. नवग्रह आहे, देवीचं मंदिर आहे तिथे, कॉमन मंदिर आहे आणि खूपच चांगलं मंदिर आहे. तर मी तिथे जाऊन थांबलो आणि माझ्या मिसेसने जे काही उपाय होते ते सगळे उपाय तिने केले. महादेवाचे सगळे उपाय केले आणि शनिदेवाचे, शनिवार होता तर शनिदेवाचे उपाय केले. आणि मी तिथे जसं पोहोचलो, गाडी नाही लावत तर माझ्याजवळ एक जण आला आणि त्याच्या हातात तीन चाब्या होत्या, म्हणजे तीन इतर तीन रिकाम्या फ्लॅट्सच्या चाब्या होत्या. तो माझ्याजवळ येऊन म्हणाला की आता एक जण येतो आहे, तर तुम्ही तुमचा फ्लॅट रिकामा आहे का? तुम्हाला मी काही विचारलं नाही, त्यांनी आम्ही त्या सेक्युरिटीला विचारलं तर त्यांनी सांगितलं की तो फ्लॅट रिकामा यांचा पण आहे, ते यांनाही दाखवायचं. त्यांनी ताबडतोब त्यांनी जे व्यक्ती आले ते जे आले ते सर्वप्रथम त्यांनी आमचा फ्लॅट दाखवला आणि जे आता माझे जे टेनंट आहेत त्यांनी ते ताबडतोब त्यांनी त्यांनी दुसरे फ्लॅट बघितले नाही, ताबडतोब घेऊन टाकले. तर उपाय हा योग्य पद्धतीने केला तर नक्कीच फायदा होतो. मला यातून एवढंच सांगायचं होतं. तर कुवा नंबर बद्दल मी बोलतो. कुवा नंबर कसा काढतात, कुवा नंबर काय आहे? तर हा एक नंबर जसा आपला कुवा किंग नंबर असतो, मुलांक, भाग्यांक, आपली जी डेट ऑफ बर्थ असते त्याच्यामध्ये बाकीचे सगळे नंबर्स असतात, पण कुवा नंबर हा वेगळ्या पद्धतीने काढावा लागतो. तर कुवा नंबरचं काय असतं, तुम्ही ज्या वर्षी जन्मलात, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर तुमचे दोन हजार डेट ऑफ बर्थ आहे, म्हणजे ज्या दोन हजार साली तुम्ही जन्माला आले तर दोन हजारची टोटल केली तर दोन येते. तर मेल कुंडली असेल, न्यूमरोलॉजी चार्ट असेल, तर त्याच्यामध्ये कुवा नंबर काढताना आपल्याला इलेव्हन मायनस टू करावं लागतं, म्हणजे नाईन येतो. आणि फिमेल असेल तर फोर प्लस टू करावं लागतं, म्हणजे सिक्स येतं. I will repeat again. कुवा नंबर काढायचा कसा, तर वर्ष जे असतं ते दोन हजार साली जर कोणी जन्मला आहे तर दोन अधिक शून्य अधिक शून्य अधिक शून्य म्हणजे दोन होतो. त्याच्यामधून जर मेल पत्रिका असेल, म्हणजे मुलाची पत्रिका आहे किंवा माणसाची पत्रिका असेल, तर आपल्याला इलेव्हन मायनस टू करावं लागतं, तर त्याचा कुवा नंबर नाईन येतो. आणि जर फिमेल म्हणजे स्त्री किंवा मुलीची पत्रिका असेल तर आपल्याला त्याच्यात फोर प्लस टू करावं लागतं, म्हणजे जी दोन हजारची दोन टोटल आली आहे ती फोर प्लस टू करावं लागते. तर अशा पद्धतीने मुलाचा किंवा पुरुषाचा मेलचा नंबर जो आहे तो कुवा नंबर नाईन येतो आणि फिमेल महिला किंवा मुलीचा नंबर जो आहे तो सिक्स येतो. जर कुवा नंबर कुवा number is a game changer in numerology Lo Shu grid. हा नंबर असा आहे की तो तुमचा त्याच्यामध्ये समजा फॉर एक्झाम्पल तुमचा कुवा नंबर पाच असेल तर पाच हा एक्झॅक्ट सेंटरला येतो लोशू ग्रेडमध्ये. तर त्याच्यामुळे तुमचे टोटल आठ योग होतात. जे लोशू ग्रेडमध्ये जे आठ योग कव्हर केले त्याच्यातून दोन राजयोग असतात, जे डायगोनल जे असतात असे डायगोनल पद्धतीने जे होतात तर ते दोन डिस्टर्ब होतात. जर पाच नंबर जर तुमचा कुवा नंबर नसेल, समजा पाच नंबर तुमच्या कुंडलीमध्ये मिसिंग आहे आणि जर तर तो पाच नंबर नसेल तर तुमचे डायगोनलवाले दोन राजयोगवाले जे आहेत ते योग बिघडतात. म्हणजे त्या योगचा तुम्हाला शंभर पर्सेंटच्या जागी सदुसष्ट टक्केच फायदा होणार, म्हणजे तेहतीस टक्के तीन अंकांवर डिपेंड करतं एक योग, आणि एक व्हर्टिकल आणि एक हॉरिझॉन्टल योग तुमच्या त्याचे फायदे तुम्हाला कमी होणार. तर असे टोटल चार योग तुमचे आठ मधले चार योग डिस्टर्ब होऊन जातात. जर तो कुवा नंबर पाच असेल तर it's a game changer for that Lo Shu grid. मला सांगायचं ते आहे, जर पाच नंबर जर तुमचा कुवा नंबर असेल तर तुमचे चार जे योग आहेत त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट नसतो कुवा नंबरचा, पण समजून जा पन्नास टक्के पण तो फायदा करून जातो. तर त्या पाचचं खूप वैशिष्ट्य आहे, त्या कुवा नंबरचं खूप वैशिष्ट्य आहे. तर मी मा इंग्लिश याच्यामध्ये कुवा नंबरबद्दल सांगेल म्हणून म्हटलं होतं, पण मी ते सांगू नाही शकलो. तर मी या भागात कुवा नंबर काय असतो आणि त्याचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला सांगितले. मला वाटतं काल जे होतं माझे, तुम्ही आजचे पंचांग हा भाग बघावा अकरा तारखेचा. मी दहा तारखेचे काही, कारण मी ते मागच्या ह्याच्यात नाही टाकले. तर सम स्वामी समर्थ जे आहेत अक्कलकोटचे, त्यांच्याबद्दल मी माहिती दिलेली आहे. त्यानंतर जर तुम्ही माझा रविवारचा भाग बघाल, सोमवारचा नऊ एप्रिलचा, तर त्याच्यामध्ये गुढीपाडवा आणि नव नवरात्रीबद्दल सांगितलं, चैत्र नवरात्रीच्या बद्दल माहिती दिली आहे. होमिओपॅथीबद्दल मी सांगितलेलं आहे, होमिओपॅथीचं काल हे होतं. तर थोडक्यात तुम्ही आजचे पंचांग देखील माझं बघू शकता. जे नवे सबस्क्रायबर आहेत किंवा जे जे सबस्क्रायबर नाही आहेत, जे रनिंग व्ह्युअर आहेत, तर त्यांच्यासाठी मी हा मेसेज देऊ चाहतो की तुम्ही माझा आजचे पंचांग भाग पण बघू शकता, त्याच्यात तुम्हाला फायदा होईल. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद.